मित्रांनो, आपलं Digital Tape ॲप हे अपडेट झालेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन ते अपडेट करायचं आहे. इथं मोबाईल टेप किंवा Digital Tape टाईप करायचं आहे. हे बघा, इथं Digital Tape हे लोगो दिसेल, याला क्लिक करायचं आहे आणि अपडेट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला ओपन असं दिसेल, त्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक करताच आपल्याला हे रजिस्टरसाठी विचारेल. आपलं नाव टाकून, फोन नंबर टाकून राज्य निवडायचं आहे आणि रजिस्टर व्हायचं आहे. रजिस्टर झाल्यानंतर आपल्याला हे पेज दिसेल. इथं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. चव्वेचाळीसला समजा सहाने भागायचे तर भागिले बटनला दाबून सहा टाकायचे आहे. त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करायचं असेल तर प्लस बटन दाबून दोन इंच ॲड करायचे आहे आणि याच्यामधून एक इंच मायनस करायचं असेल तर मायनस बटन दाबून एक इंच मायनस करायचं आहे आणि त्यानंतर कॅल्क्युलेशन बटनला क्लिक करायचं आहे. कॅल्क्युलेट बटन दाबल्यानंतर डायरेक्ट उत्तर हे आपल्याला इंचेसमध्ये आणि सेंटीमीटरमध्ये दिसत आहे. इंचेसमध्ये उत्तर आलेले आहे सव्वा आठ इंच आणि एक सूत. नवीन कॅल्क्युलेशनसाठी आपल्याला क्लिअर बटन दाबायचं आहे आणि नवीन कॅल्क्युलेशन करायचे आहे. Digital Tapeचे हे अपडेटेड व्हर्जन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.